तुमका तर आपल्या ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये समजलं असेल की आपण मुर्डेश्वरमध्ये आणि फुल धमाल करतो. काय बाबू? मासे बिशे चिंगळा बिंगळा खाता. आणि आता आपण चेकआउट केला आणि आता आपण निघाला. बरं, जास्त करून ना KL passing गाडयो दिसतात, म्हणजे केरलाचे आणि महाराष्ट्रातले क्वचितच. गाडी कोल्ड स्टार्ट केली या, जरा या होऊन देत. आणि ते बघा बॅग वगैरे काढला, श्रावणी बाहेर वाट बघता. आणि आम्ही आता जाता. श्रावणी, आम्ही आता नाश्ता करू खायच्या हॉटेलला जाता? अयोध्या. कारण मी थंय विचारलंय, कारण ह्यांचा रेस्टॉरंट आहे ना, आता लवकर ओपन होत नाही. तर आम्ही त्यांना विचारलं की खयचा चांगला हॉटेल होता, ते बोलले अयोध्या. हा म्हटलं मस्त वाटलं ऐकून. तर चला, आज काय काय होतला तर तुमका दाखवूया आपण ह्याच्यामध्ये थोडक्यात. आधी पहिला जाऊया नाश्ता करू. तर त्यांनी सांगितले नाही या चांगला म्हणून, पण आपण जाऊन बघूया की चांगला हा की नाही. तर बघा आता आम्ही आहे ना निघताव.
त्यांका विचारू का त्या खयच्या ह्याच्यात नाही इलास म्हणून विचारू का?
केरला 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 मधले आहेत ते. तर मित्रांनो, तुमका सांगितलं का आहे ना केरलाची माणसं जास्त येतात. तर ही केरलामधले होते.
मम्मी, सीताफळ फुटलं.
हा, ते फोडून दे, फोडून देते मी तुला खायला.
हा, आधी आपण नाश्ता करून घेऊया बाबू. तर आपण जाताला अयोध्या हॉटेल बस स्टँडच्या थंयचा बोललो, कारण आम्ही काल फिरत येताना बघलेलो ना श्रावणी. जर दाखव.
हो, मी सरळ देते तुला काढून.
असू दे, पिशवीतच ठेव, बाहेर काढू नको. यांच्या शाळेचा ड्रेस बघ.
ते बघा, यांच्या शाळेचा ड्रेस बघा. आणि या बरा ओढणे बिडणे काय नाही, असा जॅकेट.
असं जॅकेट आहे त्यांका.
या भारी प्रकार.
काय प्रकार.
चला, बाय बाय जया.
पॅराडाईज.
जया गेलो.
<laughs> काय आता आता कडे पुढे आहे ना?
हो.
हे बघ मम्मी, बघ.
अजून तशी कोण उघडले नाही ना. आता वाजले किती?
आवडत काय उघडता, कशाक उघडतील?
8:30 झाले. हॉटेल अयोध्या.
देते ना बाबू. चला, आता आता आम्ही हॉटेल अयोध्याच्या पोचला.
बस स्टँडच्या बाजूकच हा.
हा, रेकमेंड केलेला या खास अशीच लाव.
लावतोय तोंडात.
बघूया, आम्ही काल रात्री पण असाच ठरवलेला की इथेच खायचा. आणि आज विचारला तरी पण त्यांना तसाच सांगा की हय खावा म्हणून.
त्यांनी पण ताच सांगितलं. उतरला आपण आणि या बघा अयोध्या हॉटेल हा, फॅमिली रेस्टॉरंट आणि प्युअर व्हेज असा. तर आता बघूया नाश्ता वगैरे काय कसा मिळत आता. ए इलो तो बाहेर, ए ये चल. चला तर अयोध्यामध्ये बघूया आता नाश्त्याची टेस्ट कशी आहे ती. श्रावणी काय बसला आता बघा, सिटिंग अरेंजमेंट मस्त असा. आता आपण टेस्ट बघतला. श्रावणी मेन्यू कार्ड बघता.
जागा आहे तिथे.
काय खाणार आहे?
हा, मम्मीच्या बाजूला बस मग.
आता आम्ही ऑर्डर काय दिली माहिती आहे? म्हैसूर मसाला डोसा, बटर मसाला डोसा आणि एका उत्तप्पा खावचो होतो, त्यांनी उत्तप्पा दिला. आणि बघूया टी कॉफी.
देवीच्या
स्वच्छता वगैरे हा मस्त हा. आणि किचन पण त्या साईड का. तर आता फक्त टेस्ट बघूया काय माहिलेलो हा. उपमा आणि चटणी दिल्यानी हा. भयानक मांसाहारानंतर <laughs> सकाळीच उपमा खायला बसलो आहोत. मांसाहार म्हणजे मासे घालाव ना, मासे, प्रॉन्स, त्याच्यामुळे बास झाला म्हटलं. आता ना उपमा खाऊया, उपमा आणि डोसे खाऊया. पण अकडी ना स्पेशालिटी आहे यांची, हे हे साऊथ इंडियन फूड आहेत ना, खूप चांगले लागतात. श्रावणी, कसं हा टेस्ट? म्हैसूर एक म्हैसूर नाही, हा बटर मसाला आहे आणि हा म्हैसूर मसाला आहे. आता बघूया टेस्ट करून. चहा मागवली आहे. बाबू, हातान खायचं एवढं काय काटे चमच्यान खाऊ काय आपण? काय याच्यात नाही इलाव काय अमेरिकेत ना? श्रावणी दाखवतात का कसं खावचो तो आणि स्वतःच खायत बघा बघा. कशी आहे टेस्ट? ओ हो.
पप्पांचं खा.
देखो देखो, ये सदा भुके लोक देखो. श्रावणी, पण हेंका रिकमेंड करू शकतो ना ह्या ह्या हॉटेल नाश्त्यासाठी? तर अयोध्या हॉटेलमध्ये तुम्ही येऊ शकतास. एक नंबर असं जेवण हा, एक नंबर नाश्ता. आता जेवण तर आम्ही जेवलाव नाही, पण नाश्ता तुम्ही बिंदास घेऊ शकता. जबरदस्त असा नाश्ता असा. मित्रांनो, आम्ही आहे ना निघताव. बाबू.
Head north, then turn right.
हा, एका आधी बोलान घेऊन दे. गणपती बाप्पा मोरया. आणि आज संकष्टीच असा, तर आता आपण चाललाव डायरेक्ट घराक. इडागुंजी गणेश टेम्पल हा खूप जुना आहे हा.
Continue on Idagunji Road for 3 kilometers.
तर तकडी आता इलाव हा, थांब, एका बोलान दे. ते बघा, तुमचं पण दर्शन आमच्या.
देवांका पाया पडत नाही.
नो, तुम्ही जर मुर्डेश्वर का येतास तर जर मुर्डेश्वर येत तर ह्या तुम्ही ही जी लोकेशन असा खयची, इडागुंजी, खूप फेमस गणपती मंदिर हा. तर थक्की तकडी नक्कीच यावा. आता आमच्यावर तुम्ही पण दर्शन घ्या, आम्ही तुमका आता दाखवणारच आहोत. त्याच्या आधी ही बघा, हय पार्किंग हा. हय पार्किंगमध्ये आपण गाडी आपली पार्क केलेली असा. आणि हे बघा, आमचे दोन मेंबर पुढे चालले आहेत. आणि अजिबात अकडे पाऊस वगैरे काय नाही आहे. रात्री पडान गेलो, आता आकाश एकदम बघा क्लिअर झाला पूर्णपणे. तर ह्या गणपती मंदिर तुम्ही जर ह्याच्यावर टाकलास, म्हणजे मुर्डेश्वर का गेलास तर ना रिटर्न येताना इडागुंजी गणेश टेम्पल म्हणून टाकायचा की त्या तुमका दाखवतला. तर उतरत जाऊचं वाटतं. काय घेतं पुढे मिळतील. आता बाप्पासाठी दुर्वा वगैरे या घेतो आपण.
इथे आतला बघ.
कुठे काय तापली मान? केळी वगैरे, गावठी केळी आहेत. 2 मिनिटाचं, 2 मिनिटावरच हा. होय हो, घेऊया. नाही नाही, घेऊया. आपल्या गरज नसली तरी अशा लोकांकडनं घ्यायचा. तर हे बघा, उतार उतरत जाता. येताना रिक्षा करून येऊया.
हा सद्गुरू एक एक ठेवूया बाबू सद्गुरूंना आपल्या गाडीमध्ये, ऐकलं? हा तेवाला बाप्पाला देऊया इकडे.
आणि मला
ही बघ श्रावणी भांडी बघ तांब्याची. हा हे बघ अकडी दुकानं वगैरे मस्त. बाबू या साईडला ये. आणि हे सगळे तांब्याची मूर्ती वगैरे सगळ्या पितळे पितळेची भांडी सगळी आहेत मस्तपैकी. हे बघा अकडे दुकानात थोडीफार. म्हटलं अकडच्या जागेत येईल लावणी, अकडच्या एवढा फेमस बाप्पा जर भेटून नाही गेला तर काय उपयोग. आणि आज तसाही संकष्टी असा, तर त्याच्यामुळे संकष्टीच्या दिवशी आमचं मस्तपैकी दर्शन होतला. तुमका दुकानं दाखवता. हे काहीतरी पाणी वाहता, हा बघा ना पाणी वाहता. इकडे पण बरीच खेळण्यांची दुकानं आहेत. हे गणपतीचे हे बघ ना बनवलेले मस्त आहेत ना श्रावणी, हे बघ. चला आधी इकडे चला सर. ते बघा मस्त छान छान अशी दुकानं आहेत आणि मस्तपैकी काय काय बनवलेलं आहे बघा. येताना दाखवतो जरा, आधी पहिलं दर्शन घेऊन येऊया मस्तपैकी. हे दाखवतोय गो. हा
काहीतरी घेणार होता, एवढं लांब आणलं असता.
होय
शॉपिंग करणारच.
मी तकडीच ओटीनी ह्या घेतला काय ता दुर्वा वगैरे आम्ही सगळा थंयच घेतला. पण हय पण पूर्ण गणपती बाप्पाच्या मंदिरापर्यंत जायपर्यंत तुमका भेटतले. अजून काही दिसत नाही माका मंदिरा. हा या बघ, ह्याचा वे टू टेम्पल. ह्या बघा ह्याच टेम्पल हा जरा वेगळ्या प्रकारे हा. आता बघूया कसा काय असतला आता. नील हो स्वर इथे चप्पल काढूया. बघ टेम्पल असा ह्याच टेम्पल आता ह्यानाच बघूया आता. ह्याच असा वरती कळस दिसता म्हणजे ह्याच असतला. तर बघूया आता आतमध्ये कसा काय असतला आता. हय काय इंग्लिशमध्ये काय लिहिलेलं नाही त्याच्यामुळे काय समजत नाही, पण I think ह्यो प्रसाद असतलो. हायना नंतर जाताना प्रसाद घेऊया. थोडा इंग्लिशमध्ये लिहू का आता, आमका समजणार कसा, वेगळाच वाटता हो कसा आता बघा. हय काहीतरी ती होम वगैरे हा. हे बघा हय पेट्टा. हा I think हे टेम्पल असणार आहे बघा. वरती बघ स्वर.
ते बघा, आता आपण टेम्पलच्या आतमध्ये आता झाली मित्रांनो. आम्ही अशी शूटिंग करत आतमध्ये गेला ना, नाही हय बाहेर चालता, शूटिंग करत आतमध्ये गेला ह्या गणपती मंदिरा आणि तो एक कोणतरी बोंबाटता गार्ड थंयसलो, पण आमकां काय आता तो त्यांच्या भाषेत बोंबाटता, आमकां काही समजत नव्हता, म्हणून आम्ही अशीच करत नंतर पुढे गेलो तेव्हा समजलं की आमकां सांगता म्हणून. ते बघा, हे मंदिराचो परिसर असा मस्त मूर्ती, एकदम क्लिअर दर्शन मिळाला. गणपती बाप्पा मोरया. हे बघा, नारळ हय देवचो असता, आतमध्ये ठेवचो नसता.
आमका माहितीच नव्हतं.
आमका माहिती नव्हतं आणि कसली तरी पर्ची घेऊन जातात, ता पण काय माहिती नाही, कारण त्या इंग्लिशमध्ये काय लिहिलेलं नाही. एक वळा घेऊया. पाणी वाया घालव. छोटी अम्मा फाईट करत होती आता इथे. ए चला गेला ना तेव्हा आमका एक समजला की आता ह्यो जो तुम्ही ह्या गणपतीचो व्हिडिओ बघतास नाही, जर तुम्ही शेअर केलाच नाही ना तर पाप लागता, असं आमका ते समजला. तर त्याच्यामुळे जास्तीत जास्त ह्यो व्हिडिओ शेअर करा, उगाच पाप कशाक लागा नाही ना, त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. जेवढे जास्त शेअर करतलास तेवढं तुमका पुण्य लागतला. काय श्रावणी, होय की नाही श्रावणी? त्यांनी बोलले ना जास्तीत जास्त शेअर करतील त्यांका पुण्य, नाही तर बघून इग्नोर करतील त्यांका पाप लागतला. 10 माणसांना तरी पुढे शेअर करा प्रत्येकान 10 माणसांक, आणि पुढच्या त्या 10 माणसांका काय आणि 10 माणसांका शेअर करू. तर मस्त वाटला, मस्त झालं दर्शन वगैरे. आणि आता आम्ही जाणार आहोत नॉनस्टॉप कुठे सर, कुठे?
तुका माहिती.
घरी.
काहीतरी ठरवलं असलं तर.
वैतागच राहतात नुसती फिरा गेले की.
म्हणून काहीतरी घ्यायचं असलं, ठरवलं असलं तर चलतं.
होय, आता ते तो का कानडीमध्ये बोलता, आमका काय समजवता की पिंग संपतच नाही. आणि काय काय व्हया, पण मस्त मस्त असे बाहेर लावलेले आहेत बघा. आणि अकडी ह्याचा बघूचा काय 270 हा, हे 150 वाले आहेत आणि ते जे आहेत ते जरा जास्त आहेत, ते 300 आहेत ते.
ही माका आवडली.
ही 300 हा, किती हा?
ही भारी वाटतं ना.
315, 315 रुपया. तुमच्या देवारात लागणारा सामान म्हणा, हे टोपले बिपले सगळे आहेत.
क्वालिटी.
आणि हे बघा, हे का काय म्हणतात श्रावणी, ठेचतात तो खलबत्तो पण हा, बत्ती लावूसाठी हा बघा.
खलबत्तो.
आणि बराच काय काय सामान असं आहे बघ, कॉपरचे बॉटल्स वगैरे पण आहेत. अबो अडकलो. बॅग्स वगैरे ते बघा.
झालं.
अकडे पण समोर गणपती वगैरे ते मस्त वगैरे लावलेले आहेत. आणि अकडी किचन्स वगैरे बघतात. तुम्ही अकडी इडागुंजी घेत असतात ना, तर आहे ना जरा आपण ते गाडी पार्क केली, त्याच्यानंतर हे बघा हे दुकान असा एक असा आणि हे काका असतले हय घेवा, हय तुम्ही वस्तू घेवा, तुमका ना बऱ्यापैकी स्वस्त मिळतले, सगळे वस्तू स्वस्त आहेत इकडे आणि बाकीच्या दुकानांमध्ये महाग आहेत. म्हणजे तुमका एक सांगून देतो, तुम्ही जर काय खरेदी करतास लहान मुलांका वगैरे तर हय ना एकदम स्वस्त, एकदम स्वस्त. आता थोडक्यात हे बघा ही जी किचन्स वगैरे आहेत ना, सांगूची गोष्ट म्हणजे काय, ह्या जर आम्ही आता किचन घेतली ना हय तर ही 10 रुपये आहेत आणि बाकीच्या तुम्ही खयच्याही दुकानात जाशाल किचन सेम तर थंय 30 रुपये आहेत. तर त्याच्यामुळे जर तुम्ही घेतास ना तर ते आता काका दाखवले, हे बघ खाली उतर दिलास की आहे ना 2 नंबरचा दुकान, थंय तुम्ही घेऊ शकता. आपण इथे आलो आहे आणि मगाशी काय झालं माहिती, सुवर्ण तो लाईटीवालो बॉल ना आम्ही तो मल्हारसाठी घेतलो ना, तो खाली आपटला नाही, त्याकडनं उतारा ना तर स्वर मागला धावता, बॉल स्वरच्या पुढे धावता, तो गेलो त्या वाळात.
पण ह्याका ना नाही हो तरी काय करणार तो?
नाही हो, त्याच्या हातांना सटकलो. पण एक एक म्हातारो म्हातारो नव्हतो तो, किती वय असाल साधारण?
तो पन्नास त्याच्या समोरच
त्याच्या समोर ना बॉल जाता आणि ह्यो पोरगो छोटो असो धावताना दिसता, पण तो असो ना हाताची घडी घालून बघता मजा फक्त. ता जरा वाईट वाटला, म्हणजे दुसऱ्या आपल्याकडचे असते ना माणसं तर तो पकडून दिला नाही असतो बॉल, पण तो मजा घेत होतो तकडी, म्हटलं जाऊन दे काय करणार, असतात अशी लोक. बाबू मूड ऑफ करून घेऊ नको. हा हो का, आता ज्यूस बनवता तुझ्यासाठी हा मोसंबीचा ज्यूस पाहतो, म्हणजे जरा काय काय हिमोग्लोबिन वाढवता आमचा, हिमोग्लोबिन वाढूची गरज आहे आमका. हय ज्यूस पण मस्त मिळतं, हयच बाहेरच दुकान हा, थंय तुम्ही ज्यूस पण ट्राय करू शकतास. आम्ही मोसंबी ज्यूस घेतलो, मस्त. बाबू कसा आहे? मस्त आहे ना? मी जो ज्यूस खाऊन भारी वाटला. आता हे बघा आपण गाडी आहे ना काढूया आणि डायरेक्ट आता नॉनस्टॉप घर, फक्त आता मध्ये आपण CNG थांबू, ता काय आता दाखवत राहत नाही तुमका. कशी वाटली आपली कर्नाटकची सिरीज ती सांगा. जेवढा तुमका दाखवता येत तेवढा सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलो आम्ही, आणि जरा जास्तीत जास्त शेअर करा. शुद्ध पाणी आहे एकदम, या डोंगरात नाही आता आतमध्ये आहे, फक्त पाईप घुसून ठेवलेलो आहे बघा, वरना खायला तरी पाणी येता. आम्ही आता मी आणि स्वर सुसू ब्रेकसाठी थांबलेलो.
मी नाही.
होय सुसू केलं काय, ह्या केलं काय, हे बघा उन्हा भयानक.
बाबू हे बघा जरा आमका ना हायवेवरची ना झाडं आवडली तर, आणि हे बघा या ना डोंगरावरचं पाणी आणि या निव्वळ पाणी एकदम शुद्ध असता.
तर तो ती हायवेवरची झाडं आवडली ना, तर ती घेतली आणि कटिंग मारून जरा माती बिती भरून व्यवस्थित घेतात, म्हणजे ते जायपर्यंत मरता नाही म्हणून.
झाडं कुपळली नाही हं. कट करून आणली
ए पिलस मस्त आहे.
होय, शुद्ध पाणी आहे. पॅन्ट बघा.
कारवारमध्ये जरा आतमध्ये घुसला, हायवे सोडून एक साधारण 900 मीटरवरती. तर श्वेता लंच होम म्हणून हा, ह्याचे मी रिव्ह्यू वगैरे बघितलेलं आहे. तर आता आतमध्ये जाऊया, बघूया, जेवूया, कारण वाजलेत आता ऑलमोस्ट 1 वाजत दिले. अकडी ना श्रावणी, हे बघ चित्रा वगैरे. हे ते बघा, फिश टँक बघू शकता तुम्ही. त्याच्यात ठेवलेले आहेत, खायचो तर त्यांना सांगायचो, मग ते या करणार.
मी खेकडे घेऊ.
आम्ही AC मध्ये जायत होतो, पण वरती कसा बंद हा, म्हणजे क्लिनिंग चालू आहे त्यांची, त्याच्यामुळे मग आता आम्ही खाली बसलो. आता यांचा मेन्यू कार्ड बघूया. मेन्यू कार्डपेक्षा हा दिलेला आहे बघा. आपण इथे बसलेलो, हे दादा बसलेले आहेत. तर दादाने आम्हाला सांगितलं की इकडची तिसऱ्या तिसऱ्या टेस्ट करायला सांगितल्या. तर दादा मराठी बोलवते, ओळखी वाटले. मग म्हटलं इथे कॉम्प्लिमेंटरी येते, त्याच्यावर तिसऱ्या आपण ट्राय करू, आवडलं तर अजून आपण एक प्लेट घेऊ. तर आपण ऑर्डर दिलेली आहे बघा, इसवन फ्राय मीलमध्ये प्रॉन्स फ्राय मागवले आहेत. आणि श्रावणी, तू काय मागवलं आहेस?
मी तंदुरी, मशरूम तंदुरी.
मशरूम तंदुरी मागवलेलं आहेत. आता कसं टेस्ट असतं ते बघूया, कारण मी याचा रिव्ह्यू बघून आलेलो.
बघूया.
दादा, तुम्ही इथलेच मग? जय महाराष्ट्र. <laughs> मग इथे तुम्ही आलेला होता इथे? हां, मी पण तोच व्हिडिओ बघूनच आलो आहे. तुम्ही आता जेवलात ते टेस्ट चांगली होती? हो, आपली काय मा तिकडची टेस्ट आपली तशीच आहे, बरोबर. तर दादा म्हणतात टेस्ट छान आहे. तर आता आपण पण टेस्ट करूया आणि इथे सांगूया की कसं काय असणार आहे सगळं ते. वरती लाव AC room. बघा, पहिली डिश आपली आलेली आहे. श्रावणीने तिकडनं लावला आहे फ्लॅश. ते बघा, प्रॉन्स फ्राय, कांदा लिंबू दिला आहे त्याने, मस्तपैकी प्रॉन्स फ्राय दिले आणि बाबू घेतोय.
आणि दोन तू नाही मम्मी, तू कोणबी खातेस?
तर मस्तपैकी.
खाणार सगळी.
पप्पा, मग कमी आहेत मग कोलंबी.
असू दे, तू खा, तुला किती पाहिजे ते. मस्तपैकी आहे बघा.
मस्त आहे ना? क्रंची एकदम. आवडलं?
मस्त ना?
मांस खूप आहे.
हे स्टार्टर मागवलंय तुम्ही?
अब पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.
श्रावणीची डिश आलेली आहे, मशरूम तंदुरी.
मी एकटी खाणार आहे. तुला नाही देणार.
चालेल ना, त्याच्यामुळे श्रावणी आमका परोसता. ह्याला द्या आधी.
एकच नाही, नको.
खाऊन बघ.
हा, खाऊन बघ, परत मागशील. हे बघा, मस्त दिसत आहेत.
कांदा दिला का?
कांदा नाही ते, हां तसंच खायचं असतं कांद्याबरोबर, तरच चांगलं लागतं. खा चल. गरम आहे का बघा ती.
नाही ते.
हा <laughs> गरम आहे, खाऊ नको. थांब, श्रावणीलाच विचारूया टेस्ट कशी आहे ती.
हवे आंबे कुठून तयार?
कोण?
मी.
कैसा आहे?
कसं आहे?
मस्त आहे ना? आवडली ना?
मी सांगतो, थांब.
मस्त.
मस्त, लय भारी.
चला चला, माका थारवत नाही, मी खाते मित्रांनो. आपली मेन डिश आलेली आहे सुरमई थाळी. आपल्याकडे हे इसवण म्हणतात, आपल्याकडे पण इसवण म्हणतात. तर ती थाळी मागवलेली होती आपण. तर बघू शकतास तुम्ही थाळीत काय काय. आता हा कसला तरी तिखला माशाचाच असतला. हे बघा, शिंपल्याचा सुक्या, हा सार असा आणि हा दोन फोडी आहेत मस्तपैकी. डिशची किंमत काय श्रावणी? 400 रुपये ना? बघा, हा 400 रुपये तुमका दोन हे मिळतात मोठेवाने.
बघा आपल्या
लोणचं असा, ती कसली तरी एक भाजी आहे.
असं म्हणतो बघा आपल्या कोकणात.
आणि सोलकढी आणि श्रावणीन घेतल्यानं चपाती आणि भेंडी फ्राय. तर अकडी ना ह्या साईडला खरेच थाळ्यांबरोबर ना चपाती येत नाही, तर हे श्रावणीची चपाती घेतली मी आहे. आणि हे बघा, हे मस्तपैकी मोठं आपलो सुरमईचो तुकडो असा.
जेवढं आपण फिरलो तर आपल्या चपात्या खरंच नाही ना मिळाले थाळी बरोबर.
नाही मिळाले. आणि निदान सेपरेट तरी घेऊ शकता. आता सार बघूया कसा आला.
मुळ्याची भाजी पण दिली नाही.
हा, बाजूला ठेवूया तो. हे बघा, सारमध्ये बुडवलंय. मस्त आहे, नाईस.
आणि बघा मी काय आहेत, भेंडी मसाला, भेंडी मसाला नाही, कुरकुरीत भेंडी आहे, भेंडी फ्राय, चपाती. भाऊ खा.
मला तर मासच नाही.
श्रावणी, टेस्ट छान आहे म्हणून सांगा या, तुम्ही येऊ शकता.
नंतर खाऊ मी. आता सेटअप लावला ना.
वा.
हो, ऍक्टिंग हो.
सगळा फस्त करून टाकलं. आणि हा तुम्ही तुमका फुल्ली रिकमेंड हा की तुम्ही या साईड कसं येता असता तुम्ही येऊ शकतास. हा बघा, व्हेज पण चांगला, हातात ठेव, व्हेज पण चांगला आणि या पण चांगला. बघू शकतास बिल आपला 10-15 म्हणजे 1015 रुपये असं झालेलं असा. हा बघा, आणि जर AC मध्ये बसतास तर 20-20 रुपये जास्त असतात. तर मित्रा ही नको ती पडात. तर मित्रांनो मस्त वाटला, मस्त टेस्ट होती. श्रावणी हा बघा, या त्या दिवशी पण विकवते गजरोत वाटतं. ए श्रावणी हे बघा, श्वेता लंच होम, तुम्ही येऊ शकतास, रिकमेंडेड, कारण टेस्ट चांगली आहे. आणि आम्ही आता डायरेक्ट चाललो घराक. असं आम्ही दरवेळी तुमका सांगत दिला, <laughs> मधी मधी थांबताव जाव. सायकल बघा श्रावणी दरवाजा उघडताना. कारवारमध्ये आहो, कारवार. कारवारचे ST स्टँडवर नवरा आयलाय गो, असा गाणं होता ना.